नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांत काळात कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये हे आपण प पाहणार आहोत. संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय घ्यावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून म्हणजेच कोणत्या गावातून बघत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नव नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि ह्या उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमी चौदा जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. दोन हजार सव्वीस या वर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी बुधवार रोजी आलेली आहे. बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन तेरा मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा चौदा चौदा सोमवारी दुपारी तीन तेरा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा तीन तेरा मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच चार मिनिटांपर्यंत असणार आहे. असा एक तास एकावन्न मिनिटांचा महापुण्यकाळ असणार आहे. संक्रांत ही कशावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपापल्या वर्ज्य करायच्या आहेत. संक्रांतीचे आगमन बुधवार दिनांक पण चौदा जानेवारी रोजी होणार आहे. दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनंतर होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षी संक्रांतीचे पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये शस्त्र हे गदा आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर आणि परिस्थितींवर परिणाम होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ, डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते. तसेच यामुळे काही राजकीय आणि सामाजिक उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप मो जास्त महत्त्व आहे. तर पर्वकाळात ज्यामध्ये दाने, वस्त्रदान, भांडी, अन्नदान, फळे, गाई इत्यादी यथाशक्ती दान घ्यावेत. तसेच संक्रांतीच्या काळात झाडे तोडणे, बोलताना कठोर शब्द वापरणे आणि मानसिक पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. संक्रांतीच्या काळात लोक हे पवित्र नद्यांमध्ये जसे की गंगा, यमुना, गोदावरी या नद्यांमध्ये स्नान करतात आणि तिळगुळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचे दान देखील करतात. तिळगुळ हा महाराष्ट्रात तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणत तीळ आणि गुळाचे लाडू वाटल्या जातात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. मकर संक्रांती काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. तसेच हा काळ दानधर्माला शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांती दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच दोन हजार सव्वीस संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेला असतो, तो रंग घेतलेला असतो, तो रंग वर्ज्य करत असतात. म्हणजेच यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्हाला यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी ही नेसायची नाही. पिवळा रंग वज्र करायचा आहे. पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळी फुले, पिवळा गजरा हे पिवळे रंग तुम्हाला वज्र करायचे आहेत. दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. वरील माहिती अशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला असेच कनेक्ट राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.